नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत दिल्लीमध्ये सुरू असलेल्या साहित्य संमेलनाबाबत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, अठ्ठ्याण्णव मराठी साहित्य संमेलन दिल्लीत भरवलंय यंदा आणि ते कालपासून सुरू झालं. पण तिथं साहित्यिकांची मांदियाळी दिसण्याऐवजी राजकीय मंडळींचीच मांदियाळी अधिक दिसायला आपण पाहतोय. गेल्या काय दोन दिवसांपासून चित्रवाहिनी दूरचित्रवाहिन्यांवर म्हणा किंवा वृत्तपत्रातून म्हणा किंवा अनेक डिजिटल वाहिन्यांवरून हे दृश्य सातत्यानं आपल्या समोर येत आहे की तिथं, आणि अनेक पत्रकारांनी सांगितलं की तिथं साहित्यिक मंडळींच्या गर्दीऐवजी राजकीय मंडळींची गर्दी, विविध क्षेत्रातील सेलिब्रिटी मंडळींची गर्दी जरा अधिक आहे. याच विषयावर आपण आज संवाद साधणार आहोत. संवाद साधण्यासाठी उपलब्ध आहेत आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरी. शिवाजीराव, या शोमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
काल शानदार उद्घाटन झालं दिल्लीमध्ये साहित्य संमेलनाचं आणि तिथं साहित्य संमेलनाध्यक्षांना मान दिला गेला आहे, त्यांनी खणखणीत भाषणही केलं, पण अधिक तर गर्दी होती ती राजकीय मंडळींची. काय सांगाल?
निश्चित याबद्दल आपल्याला थोडासा मागोवा घ्यायला पाहिजे. अं, साधारण सत्तर वर्षानंतर संमेलन होते, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होते. ज्यावेळी साधारण सत्तर वर्षापूर्वी ज्यावेळी मरा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये झालं होतं, त्यावेळी त्याचं जे उद्घाटन होतं त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी केलं होतं आणि आत्ता यावेळी आत्ता सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे.
बरोबर. हम्म हम्म
आता ठीक आहे, राजकारण, उद्घाटन आणि ह्या सर्व गोष्टी इथपर्यंत ठीक आहे, उद्घाटन वगैरे इथपर्यंत आपण मान्य करू शकतो.
हम्म हम्म
परंतु आपण म्हणाल्याप्रमाणे काय होतंय, ह्या साहित्य संमेलनात आपल्याला अधोरेखित काय गोष्टी झालेल्या आहेत, तर निश्चितच राजकारण्यांचा वावर त्या व्यासपीठावरती वाढलेला आपल्याला दिसतो.
हम्म
खरं तर ही अतिशय अतिशय दुर्दैवी बाब आहे.
हम्म
राज हे राजकीय व्यासपीठ नाहीये, हे साहित्यिक व्यासपीठ आहे, हे विचारांचं व्यासपीठ आहे आणि ह्या व्यासपीठावर राजकीय गर्दी नको आहे.
हम्म हम्म
आणि तसाच साधारणपणे कल आणि तशाच पद्धतीच्या साधारणतः विचारधारा आहेत, त्यात समाजमानातून समाज माध्यमातून कमी जरी उमटत असेल तरी पण परंतु साधारणपणे लोकांचा किंवा त्या क्षेत्रातील लोकांचं म्हणणं काय येतं की राजकारणापेक्षा राजकारण विरहित हे सगळं व्यासपीठ असावं.
हम्म
हे निश्चितच बोलकं आणि महत्वाचं वाक्य आहे, आपल्याला इथं नमूद करावंसं लागतंय.
हम्म
परंतु दुर्दैवाचा भाग आहे की आपण उद्घाटनाचाही कार्यक्रम पाहिला, त्याच्यानंतर तिथे जमलेल्या राजकीय नेत्यांचं साधारणतः वर्तुळ ज्यावेळी पाहिलं आपण, तर ते राजकीय व्यासपीठ झाले की काय अशी शंका घ्यायला इथे जागा आहे.
हम्म हम्म खरंय, खरंय. अगदी बरोबर म्हणताय. राजकीय व्यासपीठ झालंय काय, राजकारणाचा फड झालाय काय, असं चित्र तर गेल्या म्हणजे कालपासून म्हणजे गेल्या दोन दिवसामध्ये दिल्लीच्या ठिकाणी दिसतंय आणि बरेचसे महाराष्ट्रातनं काही मंडळी गेलेत. आता हे साहित्य संमेलन साधारणपणे साहित्यिकांसाठी, वाचकांसाठी, प्रकाशकांसाठी आयोजित केलं जातं. अर्थात साहित्य न लिहिणाऱ्यांनी किंवा प्रकाशक नसल्यानी तिथे जाऊच नाही असा काही दंडक नाही, नियम नाही. परंतु किमान ज्यांनी साहित्य लिहिलेलं आहे, जे नामवंत साहित्यिक आहे, त्यांना निमंत्रण जायला हवी किंवा त्यांना सन्मानाने तिथं बोलवलं जायला हवं, असं बऱ्याच प्रमाणात झालेलं दिसत नाही. बरेचसे महाराष्ट्रातले साहित्यिक महाराष्ट्रातच आहेत, ते दिल्लीत गेलेले नाही. तिथं मात्र अनेक राजकीय मंडळी, अनेक सेलिब्रिटी मंडळी, अनेक कॉर्पोरेट मॅनेजमेंट मंडळी अधिक तर तिथं दिसत आहेत. हे कुठेतरी साहित्य संमेलनाचं स्वरूप बदलण्याच्या याच्यामध्ये गडबडीमध्ये साहित्य संमेलनाचा ऱ्हास सुरू झालाय असं म्हणायला वाव आहे का?
माझं वैयक्तिक मत याबाबत असं आहे की एकंदरीत कालचा जो उद्घाटनाचा जो कार्यक्रम आपण पाहिला, त्याच्यानंतरचं ते साहित्य संमेलनातले आपण फुटेज पाहिले किंवा त्याची जी माहिती घेतली तर त्यावरून असं दिसतंय इथे कामगार साहित्य किंवा कामगारांचं प्रतिनिधित्व करणारं कोण आहे किंवा व्यावसायिकांचं जे साहित्य असतं त्याचं प्रतिनिधित्व करणारे काही लोक आहेत का, मी इथे शंका घ्यायला जागा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
वास्तविक इथं विषय असा होतो की जे आयोजक असतात, संयोजक असतात, त्यांनी काय करायला पाहिजे की हे सर्वसमावेशक अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होण्याचा होण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
हा काय राजकीय आखाडा नाही किंवा राजकीय फड नाहीये.
हम्म.
याच्यामध्ये काय आहे की तुम्ही
बरोबर.
सर्वसमावेशक तुम्ही सहभाग घ्या ना. राजकारण सर्वपक्षीय राजकीय लोक तुम्ही तिथे बोलवताय, मान्य आहे, तिथपर्यंत मान्य आहे.
हम्म.
त्यांची रसिकता असेल तर त्यांनी यायलाही हरकत नाही, त्या राजकारण्यांनी यावं की नाही यावं तर यायला हरकत नाही, परंतु त्यांची रसिकता जागी आहे का, त्यांना तर साहित्यिक मूल्य त्यांचा त्यांच्यामध्ये आहेत का, की त्या साहित्यिक मूल्यांचा त्यांच्यामध्ये अभाव आहे, त्यांची साहित्य निर्मिती आहे का, हे सगळं पाहून निकोप पद्धतीने आयोजकांनी याचा अंदाज घेऊन याची माहिती घेऊनच मग त्या पद्धतीने निमंत्रण वगैरे ह्या पद्धतीने करायला हवं.
हम्म. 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 हम्म.
साहित्य अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हा काही पोर खेळ नाही किंवा राजकीय आराखडा नाहीये.
हम्म.
याच्यामध्ये सर्वसमावेशक साहित्यिक हे जमलेच पाहिजे असं माझं स्पष्टपणे मत आहे.
हम्म.
मला असं वाटतंय तिथं नवशिके जे साहित्यिक आहे, नवनिर्मिती करणारे जे साहित्यिक आहे त्यांना स्थान आहे का, तर दिसत नाहीये.
हम्म.
कामगार कामगारांचं साहित्य निर्मिती करणाऱ्या लोकांना स्थान आहे का तिथे, तर तेही जाणवत नाहीये.
हम्म.
नवीन जे व्यावसायिक आहे किंवा जे प्रस्थापित व्यावसायिक आहे त्यांनी जे काही साहित्य निर्मिती केली असेल त्याला तिथे जागा आहे का?
हं.
तर मला असं वाटतंय की तिथे जागा नाही आहे.
हं.
ह्या सगळ्यांना बाजूला सारून राजकीय लोकांना तिथे स्थान देऊन आयोजकांना नेमकं काय साधायचंय?
हं.
तर मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे, आयोजक ही सरहद ही एक संस्था आहे पुण्यातली, त्यांचं काम अक्षरशः दीपस्तंभासारखं आहे.
हं, हं, हं.
म्हणजे त्यांनी काश्मीरी विद्यार्थ्यांसाठी जे काम केलंय आता आपल्या आपल्याला सर्वश्रुत आहे, महाराष्ट्रात काय ते देशालाही माहित आहे.
हं, हं.
परंतु ज्यावेळी तुम्ही एक वेगळ्या ठिकाणी पाऊल ठेवता, ज्यावेळी वेगळ्या ठिकाणी पाऊल ठेवता त्यावेळी तुम्ही याचं सर्व तारतम्य बाळगायला हवं होतं.
हं, हं. हं.
संजयजी नहार यांचं कार्य खरोखर वाखाणण्यासारखं आहे.
हं, हं.
आपल्याला व्यक्ती दोषात जायचं नाही, परंतु ज्यावेळी तुम्ही एवढं मोठं संमेलन, साहित्य संमेलन भरवताय, त्याचे आयोजक होताय, त्यावेळी हे बारकावे ठीक आहे, चुका होऊ शकतात, परंतु ह्या बारकाव्याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे.
हं, हं. हं.
कारण एका ठराविक लेवलला तुम्ही पोहोचल्यानंतर तुम्हाला चुकायची संधी नाही, चुकायचा चुकीला माफी नाही इथे, मला असं वाटतं.
हं. हं.
त्यामुळे सर्वसमावेशक हे साहित्य संमेलन आहे का, तर माझं वैयक्तिक मत आहे की हे त्या प्रमाणात मला वाटत नाही.
हं. हं, हं, हं. अगदी महत्वाचं म्हणताय की तो इथं व्यक्तिदोषाचा काही मुद्दाच नाहीये. कोण आयोजन करतंय, कोणी केलंय आयोजन याचा आपला धांडोळा घेण्याचं काही कारणच नाहीये. पण जे कोणी काही साहित्य संमेलन आयोजन करेल, हे मुळात अखिल भारतीय साहित्य महामंडळ त्याचं आयोजन करत असतं. प्रमुख आयोजक संस्था ही महामंडळ असते. पण आता असं चित्र निर्माण झालंय की कुठल्या कुणीतरी मॅनेज करायचं ते किंवा व्यवस्थापन पाहायचं आणि सरकारी कार्यक्रम झाल्यासारखा, राजकीय कार्यक्रम झाल्यासारखं ते दृश्य तिथं दिसतंय. मुळात आपण जर दिल्लीसारख्या ठिकाणी जर साहित्य संमेलन एखाद्या भाषेचं घेत असू तर संपूर्ण देशभरातले साहित्यिकांचे लक्ष त्याच्याकडे असतं, संपूर्ण देशभरातल्या विविध भाषिकांचं लक्ष त्याच्याकडे असतं. असं असताना आपण केवळ साहित्यिक कार्यक्रम किंवा साहित्य संमेलनच व्हावं अशा दृष्टीनं पावलं उचलायला हवी होती. तो नेमका इव्हेंट कार्यक्रम कुठला तरी झाल्यासारखं दिसतंय आणि राजकीय मंडळींचं तिथे प्रस्ताव, अर्थात राजकीय मंडळींना दोष देण्यात अर्थ नाही. त्याचं कारण असं की अनेक राजकीय मंडळी साहित्य अभिरुची असलेले, साहित्यामध्ये रस असलेले मंडळी असतात. मग इथं नेमकं चुकलंय कुणाचं?
अ, एकंदरीत याच्याबाबत जर विचार केला तर आपण तटस्थपणे जर भूमिका मांडायची जर ठरवली तर एक साधारणपणे आपण एक विचारात घ्यायला हवं की साधारणपणे बारा कोटी लोक मराठी भाषा बोलतात, साधारणपणे, कमी अधिक फरक त्याच्यामध्ये असू शकतो.
हं. हं, हं.
तर एवढ्या सगळ्या बारा कोटी जनतेमध्ये अनेक साहित्यिक आहेत, उद्योगपती आहेत किंवा विचारवंत आहेत आणि हे सर्व आहेत.
हं, हं.
तर यांना स्थान कुठे आहे? तर हा एक विचाराचा भाग आहे, एक चिंते चिंतनाचा भाग आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की ज्यावेळी तुम्ही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ते देशाच्या राजधानीत ज्यावेळी तुम्ही बोलवता, भरवता, तर त्यावेळी इतर भाषिकांनाही त्याच्यामध्ये स्थान असायला हवं ना.
हं.
आता नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलं त्याच्याबद्दल मला वैयक्तिक आक्षेप असायचं काहीच कारण नाही, परंतु त्या व्यासपीठावरती नरेंद्र मोदी यांच्याप्रमाणे यांच्या ऐवजी किंवा ती जी राजकीय मंडळी, तो राजकीय गोतावळा जिथं जमला जमलेला होता त्याऐवजी इतर भाषिकांना जर संधी दिली असती, जे विचारवंत असतील, जे साहित्य निर्मितीमध्ये त्या त्या भाषेमध्ये टॉपला आहे, तर त्या त्या लोकांना जर संधी दिली असती तर हे अधिक प्रभावी झालं असतं.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
मी एक सांगतो, साधारण उत्तमजी, मी आपल्याला एक एक विषय सांगू इच्छितो याच्यामध्ये की काही वर्षांपूर्वी ते कितवं साहित्य संमेलन होतं हे मला आठवत नाही, परंतु इतिहासाची पाने चाळताना एक लक्षात आले आणि एक काही मजकूर ध्यानात येतो, तो असा आहे की पुण्याजवळील आळंदीमध्ये ज्यावेळी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ज्यावेळी भरलं होतं तर त्यावेळी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण त्या कार्यक्रमाला, त्या साहित्य संमेलनाला हजर होते.
खरंय, खरंय. हं. हं, हं. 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 <unintelligible> हं, हं.
त्यावेळी तत्कालीन जे साहित्यिक जे होते त्यावेळचे, त्यांनी व्यासपीठावरून असं सांगितलं होतं की ह्या साहित्य संमेलनामध्ये व्यासपीठावर फक्त साहित्यिकच बसतील, जे राजकारणी असतील त्यांना इथे स्थान नाही या व्यासपीठावर.
हं, हं. हं.
त्यावेळी काय झालं होतं तर यशवंतराव चव्हाणांसारखा दिग्गज माणूस, दिग्गज नेता की जो साहित्यिक पण आहे, मोठा साहित्यिक होते ते, तर ते कुठं बसले होते?
खरं, खरंय. हं, हं. हं. हं, हं.
ते पहिल्या रांगेत व्यासपीठावरून खाली बसले होते.
बरोबर.
तर आपण ज्यावेळी आदर्शाची किंवा मूल्यांची ज्यावेळी चर्चा करतो, आदर्श आणि मूल्यांची ज्यावेळी चर्चा करतो, हे तुम्ही ध्यानातच घेणार नाही आहात का?
खरंय. हं.
साहित्यिकांकडनं ही अपेक्षा नाही, निश्चित नाही.
हं, हं.
तो सारस्वतांचा मेळा आहे, विचारांची तिथे मसा मशागत होत असते, मग त्यांच्याकडून चुकीला माफी नाही, त्यांच्या त्यांच्या चुकीला माफी नाही, कारण विचारवंत आहेत ते, ते विचार देणारे आहेत आपल्यासारख्या सर्वांना.
खरं. हं. हं.
मग यावेळी मागचा इतिहास चाळताना आळंदीतील त्या साहित्य संमेलनामध्ये यशवंतराव चव्हाण जर खाली बसत असतील तर मग आता ही जी मंडळी व्यासपीठावरती जात आहेत तर यांनी त्याचा बोध घ्यायला पाहिजे, त्याचा आदर्श ठेवला पाहिजे.
बरोबर. हं. हं. हं.
ते कोणत्या पक्षाचे होते, तो काळ वेगळा होता का किंवा काय कसं, तरी माझं म्हणणं आहे आदर्श आदर्श असतात, ते अवतीभोवती आहेत आपल्या. मग ह्याचा आदर्श घेऊन मग बदल, राजकारण बदललंय, मग परिस्थिती बदलली, याचे काही स्पष्टीकरण देण्यात काही मतलब नाही.
हं. हं.
माझं स्पष्टपणे मत आहे की हा आदर्श त्यांनी ठेवायला हवा होता, जो राजकारण्यांनी ठेवायला पाहिजे होता आणि साहित्यिकांनी ठेवायला पाहिजे होता.
हं, हं, हं. बरोबर.
हे आपल्या पुढे ढळढळीत उदाहरण आहे महाराष्ट्रात.
खरंय, खरंय. अगदी बरोबर म्हणताय. त्यातलं एक वाक्य मी मला फार आवडलं, फार महत्वाचं आहे की जर लोक म्हणत असतील किंवा मल्लीनाथी करत असतील की बदलता काळ आहे, बदलत्या काळानुसार बदललं पाहिजे वगैरे वगैरे, पण हेच परिमाण बदलत्या काळानुसार साहित्यिकांना आर्थिक अनुदानाची आवश्यकता आहे, आर्थिक मदतीची आवश्यकता आहे, त्यांच्या पुस्तक प्रकाशनांसाठी मदतीची आवश्यकता आहे. त्या पद्धतीने जर मदत केली, राजकीय आश्रय जर हवा आहे ना तर ठीक आहे, राजकीय आश्रय देताना अशा पद्धतीने जर आश्रय दिला गेला मदत केली गेली आणि साहित्यिकांना प्रोत्साहन दिलं गेलं, काही योजना राबवल्या गेल्या, तर खचितच निश्चितच साहित्य संमेलनांचा किंवा साहित्य चळवळींचा उद्देश सफल झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र असं होताना कुठंच दिसत नाही. असं का होत असावं?
अ, याच्यामध्ये आपल्याला अजून एक बोलता येईल. अ, संमेलनाच्या ज्या अध्यक्ष आहेत डॉक्टर ताराबाई भवाळकर, त्यांनी जे काही वक्तव्य त्यांनी ज्या वक्तव्य केलेलं आहे तर ते फार बोलकं आहे.
तारा हं.
अलीकडच्या त्यांचं कौतुक करावं इतकं थोडं आहे.
हं.
आपण त्या इतक्या मोठ्या आहेत की त्यांचं कौतुक आपल्यासारख्यांनी काय करावं, परंतु निश्चितच ज्या मला काही गोष्टी भावल्यात त्या मी इथं व्यक्त करतो.
हं.
त्यांनी काय सांगितलं की संमेलनाचं जे अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे, मराठी संमेलन, जे त्याच्यामध्ये व्यासपीठावर राजकीय राजकीय लोकांचं वावर नको आहे.
हं.
हे निश्चितच हे धाडस आहे एक प्रकारचं, जिथे राजकीय वा, वावर वाढलेला आहे मग ते हे त्यांचं बोलणं हे धाडस आहे.
हं, हं. हां.
अजून त्या व्यासपीठावरून त्यांनी काय केलं की जे संमेलनाचं ज्यांनी उद्घाटन केलं, जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक वक्तव्य केलं होतं की माझा जन्म जैविक नाही, तर त्याच्यावर त्यांनी भाष्य केलं कडकपणे, दिल्लीत राहून त्यांनी जे भाष्य केलं, अं, निश्चितच साहित्यिकांनी भूमिका कशी घ्यायला पाहिजे हे संमेलनाच्या अध्यक्ष ज्या आहेत त्यांनी ज्या पद्धतीने कडक कणखर कठोर भूमिका घेतली आणि परखडपणे आपलं जे मत मांडलं त्यांना शंभर टक्के सलाम आहे.
हं. हं. त्यांच्या उपस्थितीत. <chuckles> हो.
साहित्यिकांचं हे काम आहे खरं तर, हुजरेगिरी साहित्यिकांचं काम नाही.
हं. खरं आहे, खरं आहे.
जर याच्यातून जर होत असेल तर ते हे साहित्यिकांचं काम नाही.
बरोबर.
त्या डॉक्टर तारा भोवाळकर यांनी जे वक्तव्य केलं, ज्या पद्धतीने त्यांची जी भूमिका मांडली त्याला शंभर टक्के सलाम करावा असं वाटतो.
हं, हं. हं.
म्हणजे ह्या साहित्य संमेलनामध्ये सगळ्याच गोष्टी चुकीच्या आहेत का, तर अजिबात नाही.
हं.
त्या अध्यक्षांनी जी भूमिका मांडली ती अतिशय कौतुकास पात्र आहे. त्यांनी असं सरळ स्पष्टपणे म्हटलंय की जर तुमच्यामध्ये साहित्यिक गुण असेल तर साहित्यिक मूल्य जर असतील, तुम तुमच्यामध्ये ती जर कुवत असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी, तर तुम्हाला निश्चितच तुमचा सहभाग इथे वाढला पाहिजे.
हं. हं.
आणि सग सर्व लोककला किंवा इतर जे नव नवसाहित्य निर्मिती आहे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याचा अंतर्भाव तिथं व्हायलाच पाहिजे.
खरं आहे.
परंतु त्यांनी त्यांचं एक खंत व्यक्त केलेली आहे की त्या प्रमाणामध्ये ह्या साहित्य संमेलनामध्ये तशा गोष्टी झालेल्या दिसत नाही.
बरोबर.
आता हे साहित्य संमेलन, अशा पद्धतीचं साहित्य संमेलन हे साहित्यिकांच्या हातातून जाऊन आयोजक आणि राजकारण्यांच्या हातात गेलंय का, तर असं बोलायला जागा आहे.
हं.
हे सगळी उदाहरणं पाहून बोलायला जागा आहे की आपण बोलू शकतो की इथे कुठेतरी पाणी मुरतंय किंवा त्यांची त्या व्यासपीठावरती वावर राजकारण्यांचा झालेला आहे, हे निश्चितच बोलायला जागा आहे आणि बोट ठेवायला जागा आहे, थोडीशी दूषणं पण द्यायला जागा आहे.
हं. हं, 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 हं. हं, हं. हं, हं.
कारण चुका ह्या साहित्यिकांकडनं अपेक्षित नाही.
बरोबर, बरोबर, बरोबर. पण मुळातच म- शिवाजीराव, साहित्यिकांकडून चुका अ, घडल्याचं दिसत नाही. हे मुळातच कोणीतरी हायजॅक केल्यासारखं असं साहित्य संमेलन दिसतंय. कॉर्पोरेट लेवलला घेऊन जाण्याच्या प्रयत्नामध्ये झाली ती गोष्ट चांगली आहे वाईट हा नंतरचा मुद्दा आहे. चांगली कदाचित असं काही लोक म्हणतील की आता बदलत्या काळानुसार कॉर्पोरेट लुक द्यायला पाहिजे वगैरे वगैरे, ठीक आहे. अ, चकाचक व्यवस्था आहे, सगळ्या गोष्टी मा- मान्य आहेत. पण जो मूळ केंद्रीभूत आहे साहित्यिक जो आहे, त्या साहित्यिकांचा यात रोलच दिसत नाही काही. साहित्यिक जे कोणी गेलेले आहेत तिथं ते किती लोकांना ऐकणार? समजा असं म्हणतायत की दिल्लीमध्ये मराठी भाषा केलेला प्रयत्न आहे वगैरे वगैरे सगळं ठीक आहे. पण जे अ, प्रस्थापित साहित्यिक आहेत किंवा नवीन साहित्यिक आहेत, तुम्ही मगाशी म्हणालात तसे ते गेलेलेच नाही. त्यामुळे मग साहित्यिकांची चूक कशी काय म्हणायची?
हे पहा, हे आहे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि कोणीतरी आयोजित करतंय.
हम्म, हम्म.
समजा हे ह्याच साहित्य संमेलनाबद्दल आपण बोलत नाही, समजा भविष्यात होणाऱ्या साहित्य संमेलनाबद्दल पण आपण बोलू शकतो की समजा अशी साहित्य संमेलन जरी होणार असतील आणि अशाच पद्धतीने त्याचा जर इव्हेंट होणार असेल तर मग त्या साहित्य संमेलनाला अर्थ काय?
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आता चूक साहित्यिकांची नाही असं आपण म्हणणार, शंभर टक्के मान्य आहे.
खरंय.
साहित्यिकांची चूक ही अ, नाही याच्यामध्ये असं आपण म्हणायला हरकत नाही.
हम्म.
पण परंतु तिथे विरोध करायला पाहिजे की ही कार्यक्रम पत्रिका ही अशा पद्धतीची पाहिजे, आम्हाला ह्या पद्धतीचे कार्यक्रम पाहिजे, किंबहुना आमचा तो कार्यक्रमाचा किंवा साहित्य संमेलनाचा ढाचा ह्या अशा पद्धतीने पाहिजे. एवढं तर से त्यांना एवढं तर म्हणणं ते मांडू शकतात किंवा किंबहुना विरोध करू शकतात.
बरोबर. खरंय.
शेवटी साहित्य संमेलनामध्ये साहित्य आणि साहित्यिक हाच कणा आहे.
हम्म.
नुसते आयोजक किंवा इव्हेंट मॅनेजमेंट असून उपयोग नाही. मग यांना जर म्हणण्याचा अधिकार आहे तो, तर हे अधिकार वापरत नाहीत का मग साहित्य साहित्यिक?
खरंय.
जर वापरत जर असेल तर मग अशा पद्धतीने होणार नाही.
हम्म, हम्म.
कुठेतरी विरोध व्हायला हवा की आमच्या मनाविरुद्ध ह्या जर गोष्टी घडतायत तर साहित्यिकांनी तिथे विरोध पण केला पाहिजे.
हम्म. हम्म.
कामच त्यांचं ते आहे की विचारांची पेरणी करायची आहे, विचारांची मशागत करायची आहे. आणि मग हे जर कामापासून ते जर दूर जात असेल तर इथं कुठेतरी गालबोट लागणार आणि दोष द्यायला थोडी जागा राहते असं माझं वैयक्तिक मत आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म. अगदी बरोबर आहे की अ, साहित्यिकांची चूक नसली तरी साहित्यिकांनी भूमिका मांडली पाहिजे, वेळोवेळी साहित्यिकांनी बोललं पाहिजे सातत्यानं. जशा संमेलनाच्या अध्यक्षा ताराबाई भवाळकर थांबल्या, कुठली भीडभाड न बाळगता बोलल्या. ज्यांनी वक्तव्य केलं होतं त्यांच्या विरोधात त्या तेच वक्तव्य खोडून काढण्याचं धाडस त्यांनी ते व्यासपीठावर बसलेले असताना केलं. हे खरं साहित्यिकाचं काम आहे. हे या गोष्टीनं अ, खऱ्या अर्थानं साहित्यिक घडला पाहिजे, त्याचं साहित्य निर्मिती झाली पाहिजे. मला सांगा शिवाजीराव, तुमच्या मते साहित्यिक म्हणजे काय?
कुणाला म्हणायचं साहित्यिक?
हे पहा, अगदी अगदी दोन तीन वाक्यात जर याची व्याख्या करायची जर झाली तर साहित्यिक हा सुधारक असतो. तो समाजामध्ये विचार देत असतो.
हम्म.
समाजांच्या समाजातील विचारां विचारांची मशागत करून तो विचार पेरणी करत असतो. आणि साहित्यिक हा सुधारणावादी असतो, किंबहुना ज्या जुन्या चुकीच्या गोष्टी आहेत, पारंपरिक विचित्र ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती प्रहार करणारे असला पाहिजे किंवा त्याच्यावरती कोरडे कडक शब्दात ओढले पाहिजे की एक समाज सुधारकाचं काम साहित्यिकांचं आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
परंतु दुर्दैवाने काय झाले इथे आता अलीकडे असं म्हणावं लागेल, त्याला अपवाद आहेत हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यामध्ये काय झालंय की साहित्यिक आणि साहित्यिक या दोघांमधली दरी काहीशी वाढताना दिसते असं कधी कधी म्हणावंसं वाटतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि साहित्यिक आणि राजकारणी यांच्यात जी दरी असायला पाहिजे, जे किंबहुना गॅप असायला पाहिजे, ही कमी होताना दिसते.
हम्म. हम्म.
आणि ही अतिशय दुर्दैवी बाब आहे आणि भविष्याचा वेध घेता हे चुकीच्या पद्धतीने जाईल की काय अशी शंका घ्यायला जागा आहे.
हम्म.
कारण राजकारणी आणि साहित्यिक याचा दुरान्वये संबंध नाही, याला अपवाद आहेत काही, नाही असं नाही. आता काय होतंय याच्यामध्ये अजून एक उल्लेख आपल्याला करावा असं वाटतो की साहित्यिकांचा साहित्यिक आता म्हणून घेतात राजकारणी, पण ते जर रसिक असतील, त्यांना जर त्याची जाण असेल, त्यांच्याकडून काही निर्मिती होत असेल तर त्यांनी त्या राज साहित्यिकांच्या मांडीला मांडी बसू लावून बसायला हरकत नाही.
हम्म. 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 हम्म.
परंतु अलीकडे आपण काय पाहतोय माध्यमांमधून विचित्र सगळ्या गोष्टी पाहतो.
हम्म.
काय पाहतो तर सकाळपासून राजकारण्यांचं जे साहित्य अक्षरशः ओसंडून वाहत असते आपण पाहतो. अक्षरशः भाषा दूषित प्रदूषित करण्याचा हा जो प्रकार आहे अतिशय दुर्दैवी प्रकार आहे.
हम्म.
तर यालाही गाल याला समजा लगाम घालण्याचं, व्यसन घालण्याचं काम कोणाचं आहे?
हम्म.
किती विचित्र भाषा आहे. ठीक आहे, राजकारण्यांना साहित्यिक किती आळा घालतील हा प्रश्न आलाही वेगळा आहे तो. परंतु हे अशा पद्धतीची प्रदूषित भाषा आपण पाहतो तर याला मग ते जे साहित्यिक आहेत तर मग ते साहित्यिक वेगवेगळ्या स्तरावरचे आहेत.
हम्म, हम्म.
स्तर म्हणजे कोणते, कोण प्रवचनकार असतील, कोण नाटककार असतील, कोण चित्रपट निर्मितीमध्ये असतील, कोण लिखाण करत असेल, हे सगळे साहित्यिक मंडळीच आहे.
हम्म. हम्म.
मग यांनी यांचं सगळं समावेशक यांचा हेतू काय पाहिजे, यांचा मोटो काय पाहिजे की हे जे चुकीच्या गोष्टी ज्या चाललेल्या आहेत याच्यावरती कोरडेच ओढले पाहिजे, याच्या चापकाचे फटके शाब्दिक हे ओढलेच गेले पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
परंतु जर ही जर दरी राजकारणी आणि साहित्यिकांमधली ही जर दरी कमी झाली, कमी होते, तर दुर्दैवाचा भाग असा असेल भविष्यात की याच्यावरती फारसं कोण बोलेल, कोण हिंमत दाखवेल असं मला तरी वाटत नाही.
हम्म. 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 हम्म.
हं, हं, हं. अगदी महत्वाचं बोललात की साहित्यिकां या सगळ्या गोष्टींमधली जर दरी वाढत गेली तर भविष्यात फार विचित्र दिवस येतील साहित्य संमेलन आणि एकूण साहित्यिक या सगळ्या गोष्टीला. परंतु चित्र काहीसं काही प्रमाणात वेगळं पण आहे शिवाजीराव. अ, पाठीमागे पुण्यामध्ये एक संमेलन बुक फेअर झालं, त्याला विद्यार्थ्यांपासून अगदी प्रौढांपर्यंत प्रचंड प्रतिसाद मिळाला. कोट्यवधींची पुस्तकं देखील विकली गेली. म्हणजे प्रकाशकांच्या पातळीवरती समाधानकारक होतं, वाचकांच्या पातळीवरती समाधानकारक होतं, लेखकांच्या साहित्यिकांच्या पातळीवर समाधानकारक होतं, कारण त्यांना थेट तिथे ऍक्सेस होता. आणि तर माझा मुद्दा असा आहे आता की या पुढची संमेलनं, साहित्य संमेलनं, त्यांचे उद्देश काय असले पाहिजेत नंबर एक, आणि दुसरं ते महाराष्ट्राबाहेर भरवण्याची आता गरज राहिली का?
साहित्य संमेलनं ही भरली जावीत या मताचा मी आहे आणि आपल्यासारखे बहुसंख्य लोक जी मराठी भाषिक जी लोक आहेत तर त्यांचं शंभर टक्के मत असंच असणार आहे की साहित्य संमेलने भरली जावीत. आज आपण असं म्हणतो की वाचन संस्कृती लोप पावत चालली, तर मला असं म्हणावं ते शंभर टक्के खरं नाही.
हं.
वाचन संस्कृती लोप पावत चालली का?
हं, हं, हं.
तर वाचन हे कमी होत चाललंय हे मान्यच करावं लागेल. परंतु अशी तरुण पिढी पण अशी आहे की जी पुस्तकावरती प्रेम करते, पुस्तक विकत घेतायत, ते वाचतायत आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते एकमेकांमध्ये त्या पद्धतीने विचारांची सरमिसळ पण ते करीत असावेत आणि आहेत असं मला वाटतंय.
हं.
तर या पार्श्वभूमीवर साहित्य संमेलन व्हावेत का?
हं. हं, हं.
तर निश्चितच व्हायला पाहिजे, हे याच्यात दुमतच असायचंच काही कारण नाही.
हं, हं.
परंतु ही साहित्य संमेलन होताना काही पथ्यही पाळले गेले पाहिजे.
हं.
माझं तर स्पष्टपणे मत आहे की राजकीय व्यक्तींना या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरती अजिबात स्थान नको आहे.
हं, हं.
काय होतंय की मी परत ते व्यक्तिसापेक्ष पण बोलत नाहीये, परंतु मी मुख्यमंत्र्यांचं एक मध्यंतरी एक कोट पाहिलं का काल I think, तर त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटले, आमच्यात पण साहित्यिक दडलेले आहेत, आमच्यात काही शीघ्र कवी आहेत, आमच्यातही काही गमक सॉरी यमक जुळवणारे काही कवी आहेत, काही लेखक आहेत.
हं, हं. हं. हं.
शंभर टक्के असतील, तुमच्या त्या मताचा आम्ही आदरच करतो, परंतु
हं. हं.
तुमच्या साहित्य निर्मिती तुम तुमच्यापैकी कोणी केलेली आहे का? तर केलेली असेल तर तुमचं स्वागतच आहे ना, या संमेलनामध्ये स्वागतच आहे.
हं.
परंतु जर तुम्ही फक्त तिथे मिरवायला जात असणार किंबहुना तुमचं राजकीय काही हेतू साध्य करायला जात असेल तर हे निश्चित चुकीचं आहे.
हं.
आणि जर सत्ताधारी पक्ष आहे त्यांना वेगळं स्थान राहतं किंवा ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत, हे चुकीचं आहे.
हं, हं, हं.
खरं तर ह्या सगळ्या गोष्टींना बगल देण्यासाठी, राजकीय गोष्टींना सर्व बगल देण्यासाठी तर तिथे साहित्यिकांमध्ये यांचा वावर नकोय, राजकारण्यांचा वावर नकोय.
हं.
साहित्य संमेलनं निश्चित भरली जावेत, परंतु ती निकोप असावी.
हं. हं.
त्या त्या व्यासपीठावरून फक्त आणि फक्त विचारांचं मंथन व्हावं, पुस्तक निर्मिती आणि त्या अनुषंगाने चर्चा व्हावी, त्या व्यासपीठावर राजकीय चर्चा नको आणि सर्वसमावेशक ते साहित्य संमेलन असावं.
हं.
मगाशी मी म्हणाल्याप्रमाणे कामगारांचं साहित्य तिथे असावं, उद्योजकांचं साहित्य तिथे असावं, नवशिके किंवा नवनिर्मिती करणाऱ्या साहित्यिकांचं साहित्य तिथे असावं, सगळ्यांना स्थान पाहिजे तिथे.
हं. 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 हं.
ठीक आहे, ज्येष्ठांना तिथे आदर पाहिजे, ज्येष्ठांना मोठं स्थान पाहिजे, हे निश्चित मान्य आहे.
हं.
परंतु ह्या लोकांना स्थान नकोय का?
हं.
तर निश्चितच दिलं पाहिजे. आणि जर हे स्थान तुम्ही जर देणार नसेल तर हे कुठेतरी साहित्य संमेलन रित रित वाटतं असं माझं म्हणणं आहे.
हं. अगदी बरोबर आहे. त्यामुळे झालंय काय, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे की राजकीय मंडळींना वरती स्थान नको, त्यामुळे साहित्याची चर्चा बाजूला राहते आणि राजकारणाची चर्चा अधिक सुरू होते. कालपासून ते सुरू आहे. पंतप्रधानांनी शरद पवारांना पाणी दिलं काय, खुर्ची दिली काय, याचीच संपूर्ण देशभर चर्चा आहे. त्याचेच फोटो जास्त व्हायरल होत आहेत. तारा भवाळकरांच्या भाषणाचे होत आहेत, त्याचं प्रमाण आणि याचं प्रमाण कमालीचं विरोधाभास आहे. मग ही जर राजकीय चर्चा एखाद्या साहित्य संमेलनाच्या आयोजनामध्ये घडत असेल अशा कृतींमुळे, तर त्यांना म्हणजे राजकीय मंडळींना दूर ठेवणं कधी चांगलं. त्याचऐवजी जर ज्ञानपीठ पुरस्कार विजेता एखादा नेता किंवा लेखक असता, त्याचे विचार तर देशभर गेले असते. जसं तारा भवाळकरांचे विचार कालपासून अनेक वाहिन्यांवरून प्रसारित होत आहेत, अनेक सोशल मीडियावरून प्रसारित होत आहेत. तर अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी साहित्य संमेलनामध्ये राजकारणी मंडळी असावेत का असावेत, पण मगाशी उदाहरण तुम्ही सांगितलं तसं यशवंतराव चव्हाणांसारखे पुढे बसले तर त्यांचं आदराचं स्थान आहेच निश्चितच. ते आश्रयदातेच असतात, कारण राजाचा आश्रय असल्याशिवाय कुठलीही कला फुलत नाही, अं, तिचा विकास होत नाही. तर या सगळ्या गोष्टींचं भान येत्या काळामध्ये साहित्यिकांनी राखणं गरजेचं आहे. साहित्य संमेलन आयोजित करणाऱ्या संघटनांनी, संस्थांनी त्याचं भान राखणं गरजेचं आहे. अशी अत्यंत परखड मांडणी, स्पष्ट मांडणी, अभ्यासपूर्ण मांडणी शिवाजीराव आतकरे यांनी केली. मी एबीसी न्यूज मराठीतर्फे त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण आजच्या भागात इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.